नमस्कार मंडळी, दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करण्यास विशेष महत्त्व आहे. चला तर मग याविषयी आणखी माहिती जाणून घेऊयात. नरक चतुर्दशी या सणाशी संबंधित नरकासूर वधाची आख्यायिका प्रचलित आहे. या दिवशी कृष्णाने नरकासुराचा वध करून प्रजेला त्याच्या जुलमी राजवटीतून सोडवले. नरकासुराने तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले व अवध्यत्वाचा म्हणजेच कुणाकडूनही वध होणार नाही असा वर मागून घेतला. त्या वराच्या योगाने त्याने अनेक राजांना हरवून त्यांच्या कन्या व त्या राज्यांतील स्त्रियांचे अपहरण केले. नरकासुराने अशा एकूण सोळा हजार शंभर स्त्रियांना पळवून नेले व मणिपर्वतावर एक नगर वसवून त्यात त्यांना बंदी बनवून ठेवले. त्याने अगणित संपत्ती लुटली व अशाच हवेपोटी त्याने देवमाता अदितीची कुंडले व वरुणाचे विशाल छत्रही बळकावले. त्याला मिळालेल्या वरामुळे तो देव, गंधर्व व मानवांना तापदायक झाला होता. अनेक गिरिदुर्गांनी वेढलेले प्रागज्योतिषपूर हे नगर त्याची राजधानी होती. ही राजधानी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या खंदकांनी, अग्नी, पाणी इत्यादींनी वेढलेली होती. या दुर्जय राजधानीवर कृष्णाने गरुडावर स्वार होऊन चाल केली. कृष्णाने नरकासुराच्या देहाचे दोन तुकडे करत त्याचा वध केला. नरकासूर वधाने देवादिकांना तसेच प्रजेला आनंद झाला. नरकासुराच्या बंदिवासातील कुमारिकांना त्यांचे स्वजन स्वीकारणार नाहीत हे जाणून कृष्णाने या सोळा हजार शंभर कन्यांसोबत विवाह केला व त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवून दिली. कृष्णाच्या पराक्रमाचे स्मरण म्हणून नरक चतुर्दशी साजरी करतात. तसेच या चतुर्दशीस रूप चतुर्दशी असेही म्हटले जाते. या दिवशी आपले सर्व दुःख, चिंता, भीती यापासून मुक्तता व्हावी यासाठी ही कथा ऐकावी व सर्व परिवारासह घरातील व मंदिरातील देवांचे दर्शन घेऊन प्रार्थना करावी. तसेच दिवाळीचा गोड फराळ करून आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद. कथा व माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.